देशात इंडिया आघाडीचे सरकार येणार आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी 30 जागा जिंकणार असा विश्वास काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
असे एकही राज्य नाही की जिथे भारतीय जनता पक्षाची संख्या वाढणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी त्यांचे सर्वात जास्त सर्वच्या सर्व उमेदवार होते आणि झाले तर तिथे कमतरता होईल पण वाढणार नाहीये. आणि आमचं स्पष्ट प्रतिपादन आहे की एकाही राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची संख्या वाढणार, उलट कमी होईल आणि ती कमी होऊन ती इतकी कमी होईल की भारतीय जनता पक्षाला सत्तेच्या जवळपास जाता येणार नाही. आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या विजय होऊन इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे. ही निवडणूक आम्ही 5 मुद्द्यावर लढतोय. यामध्ये नरेंद्र मोदींना अर्थव्यवस्थेचं नियोजन करण्यामध्ये संपूर्ण अपयश आलेलं आहे. अर्थव्यवस्थेचा विकास दर हा गेल्या 10 वर्षाच्या तुलनेमध्ये, म्हणजे मनमोहन सिंग सरकारच्या तुलनेमध्ये खूपच खाली घसरलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे जीवघेणी महागाई, बेरोजगारी हे थेट नरेंद्र मोदींच्या चुकीच्या आर्थिक नियोजनामध्ये निर्माण झालेले प्रश्न आहेत. ते नरेंद्र मोदी सोडवू शकले नाहीत. या प्रश्नाबद्दल ते चकार शब्द आपल्या भाषणात बोलत नाहीत आणि त्यामुळं जनतेपुढं महागाई आणि बेरोजगारीचे प्रश्न हे असेच राहणार आहेत, अशा प्रकारचा एक नरेंद्र मोदींच्या वक्तव्यातून संदेश जातो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांची परिस्थिती. या देशामध्ये नरेंद्र मोदींनी अचानक 3 कृषी कायदे बदलले, त्याविरुद्ध शेतकऱ्यांनी प्रचंड मोठं आंदोलन केलं, वर्षभर चाललं, 700 लोकांनी बलिदान दिलं आणि शेवटी नरेंद्र मोदींना माघार घ्यावी लागली. या देशातील शेतकऱ्यांनी अक्षरशः नरेंद्र मोदी सरकारचं नाक मातीत घासलं आणि म्हणून नरेंद्र मोदी आता शेतकऱ्यांच्यावर सूड उगवत आहेत. जरा शेतीमालाला चांगले दर आले की नरेंद्र मोदी निर्यात बंदी घोषित करतायत. साखरेवर, गव्हावर, तांदळावर निर्यात बंदी. कांदा उत्पादक शेतकरी 6 मतदारसंघामध्ये त्यांचं खूप मोठं अस्तित्व आहे. कांद्याला जरा बरा दर आला होता, 40 रुपये किलोपर्यंत दर गेला होता.
लगेच नरेंद्र मोदींनी निर्यात बंदी पुकारली, दर 6 रुपयावर आला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं. काल परवा विरोधी पक्षांच्या टीकेला उत्तर देताना त्यांनी कांद्याची निर्यात बंदी उठवलेली आहे, पण ती उठवताना 40% निर्यात कर लावलेला आहे आणि शेतकऱ्याच्या खिशातले 40% पैसे काढून घेतले. तर माझी या ठिकाणी मागणी आहे की एकतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदी सरकारला विनंती केली पाहिजे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं की तुम्ही ताबडतोब हा निर्यात कर रद्द करा, अन्यथा तुम्ही जर मूग गिळून गप्प बसला तर तुम्हीही शेतकऱ्यांच्या विरोधी आहात. हा निर्णय आम्हा सगळ्यांना घ्यावा लागेल. माझी केंद्र सरकारला मागणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की तुम्ही ताबडतोब महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर अन्याय केलेला तो ताबडतोब थांबवा, 40% निर्यात कर बंद करा. किमान निर्यात किंमत MEP जी जाहीर केली ती सुद्धा काढून टाकली तरी शेतकऱ्यांचा फायदा होईल. परंतु एका बाजूला इतकी महागाई आहे, डिझेल पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, खतांचे दर वाढलेले आहेत, लागवड खर्च वाढलेला आहे, पण आजही सोयाबीनचे दर आणि कापसाचे दर 10 वर्षापूर्वी होते तितकेच दर आहेत. गेल्या आठवड्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने 1,33,000 कोटी रुपयाचं खाद्यतेल आयात केलं, सोयाबीनचे दर वाढले. म्हणजे सगळे निर्णय हे शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय आहेत. हे शहरी उपभोक्ते जे आहेत, कन्झ्युमर्स आहेत, त्यांचं संरक्षण करणारे निर्णय आहेत आणि त्यामुळे या देशातील शेतकरी नरेंद्र मोदींना सत्तेतून घालवल्याशिवाय राहणार नाही. आमचा निवडणुकीचा चौथा महत्त्वाचा मुद्दा या राज्यातला आणि देशातला भ्रष्टाचार. भ्रष्टाचार दोन प्रकारचा आहे. एक पैशाचा भ्रष्टाचार आहे, त्यामध्ये रोजगार निवडणूक रोखे आपण पाहिले की निवडणूक रोख्याच्या बाबतीमध्ये जे एक प्रचंड मोठा स्कॅम झालेला आहे, जे सुप्रीम कोर्टाला त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. सुप्रीम कोर्टाने निवडणूक रोख्याची सगळी कल्पना ही बेकायदेशीर आणि असंवैधानिक आहे असं जाहीर करून ती योजना स्थगित केलेली आहे. आमची त्यामध्ये मागणी आहे की या सगळ्या निवडणूक रोखे प्रकरणी देणगीदारांची चौकशी झाली पाहिजे, SIT निर्माण केली पाहिजे. आम्ही सत्तेत आल्यानंतर नक्कीच या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही. हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. एका बाजूला डोनेशन निवडणूक रोख्यातून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला टेंडर द्यायचं, छापे टाकायचे, छापे बंद करण्याकरता पैसे घ्यायचे, ही अक्षरशः खंडणी वसूल केली जाते निवडणूक रोख्याच्या बाबतीमध्ये. हा झाला आर्थिक भ्रष्टाचाराचा मुद्दा. आणि महाराष्ट्रात ज्या प्रकारे निवडून आलेलं सरकार पाडलं, ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये एक उभी फूट पाडली गेली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली गेली आणि ते करण्याकरता जो 50 खोक्याचा विषय असेल, तिथं काही लोकांना राज्यसभेची तिकीटं दिली, पदं दिली, काही लोकांना ईडीची भीती दाखवली. साम दाम दंड भेद करून आज जो शिवसेनेमध्ये आणि